विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी विविध शासकीय कर्मचारी संघटनांच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं निदर्शनं करण्यात आली.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समिती यांनी गतवर्षी मार्च आणि डिसेंबरमध्ये दोन वेळा बेमुदत संप पुकारला होता. राज्यातील 17 लक्ष सरकारी कर्मचारी आणि शिक्षक या संपात पूर्णतः सहभागी होते. या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शन योजनेचे बहुतांश लाभ देय असलेली सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा विधिमंडळ अधिवेशनात केली. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानं याबाबतची कार्यवाही झाली नाही. त्यानंतर संघटनेनं वारंवार पाठपुरावा करूनही अद्यापपर्यंत सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना अथवा शासन निर्णय पारित करण्यात आलेला नाही. त्यासाठी विविध मागण्यांकरता क्रांतिदिनी 9 ऑगस्ट रोजी पूनम गेट जिल्हा परिषद इथं निदर्शनं करण्यात आली. वैद्यकीय शिक्षण विभागानं कंत्राटी पदभरतीसाठी निर्गमित केलेल्या 12 जुलै 2024च्या शासन निर्णयाची होळी करून शासनाचं लक्ष वेधण्यात आलं.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. त्या प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी या राज्यामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये आम्हाला संप करावा लागला. त्यावेळेस या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं की बाबा तुम्हाला सामाजिक हित जोपासून तुम्हाला जुनी पेन्शन देण्यात येईल अशा घोषणा केल्या होत्या. आणि त्यानंतर देखील अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती डिक्लेरेशन किंवा राजपत्र निघालं नाही. म्हणून आम्हाला नाविलाजस्व, कारण आता इलेक्शन नोव्हेंबरमध्ये आहे आणि आचारसंहिता केव्हाही लागू शकते, त्या अनुषंगाने सरकारला आमची विनंती आहे की पेन्शनबाबत जे आपण हाऊसमध्ये एकदा सोडून दोनदा चर्चा केलेली आहे आणि देण्याचं कबूल केलेलं आहे, तर त्या संदर्भातलं राजपत्र लवकरात लवकर निघावं, अन्यथा आम्हाला या ऑगस्टमध्ये बेमुदत संप करावा लागणार आहे.
संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. परवा 1 तारखेला आम्ही काळ्या फिती लावून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु तरीही शासनाने याची दखल घेतलेली नाही. म्हणून आज पुन्हा 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या निमित्तानं आमच्या सगळ्यात महत्त्वाची जुनी पेन्शन आणि वेतन त्रुटी या प्रमुख दोन मागण्या व इतर मागण्यांसाठी आज राज्यभर महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीसमोर हा निदर्शनाचा कार्यक्रम दुपारी 1:30 ते 2च्या कार्यक्रमात आयोजित केलेला आहे. शासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी आणि आता सगळेजण मिळून आम्ही पुन्हा एकदा संपाचा हत्यार या ठिकाणी घेणार आहोत.
सभा विधानसभेची आचारसंहिता लागण्याची वेळ आलेली आहे, तरीही शासन कुठल्याही स्वरूपाचं आदेश पारित करत नाहीये. हे सर्व बाबी लक्षात घेऊन शासन केवळ टाळाटाळ करत आहे. शासनाची ही देण्याची मानसिकता नाहीये, ही कर्मचाऱ्यांची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज दुपारी 1 ते 2 जेवणाच्या सुट्टीमध्ये सर्व महाराष्ट्रभर निदर्शनं करण्यात येत आहेत. जर आजच्या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने लवकर जर आदेश पारित केला नाही तर लवकरच आम्ही बेमुदत संपाचं सुद्धा कर्मचारी संघटनेमार्फत आता उचलत आहोत.
या आंदोलन प्रसंगी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, राज्य सरकारी कर्मचारी चतुर्थ श्रेणी मध्यवर्ती संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ, महसूल कर्मचारी संघटना, सार्वजनिक बांधकाम व पाटबंधारे कर्मचारी संघटना, कोषागार कर्मचारी संघटना, सहकार खाते कर्मचारी संघटना, जलसंधारण कर्मचारी संघटना, तंत्रनिकेतन कर्मचारी संघटना, RTO कर्मचारी संघटना, महिला व बालकल्याण कर्मचारी संघटना, वन विभाग कर्मचारी संघटना, जिल्हा हिवताप व आरोग्य कर्मचारी संघटना, भूजल सर्वेक्षण कर्मचारी संघटना, राज्य कामगार विमा कर्मचारी संघटना, नोंदणी कार्यालय कर्मचारी संघटना, लेखा परीक्षण विभाग कर्मचारी संघटना, पोलीस कार्यालयीन कर्मचारी संघटना, समाज कल्याण कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य आरोग्य निरीक्षक संघटना, महापालिका अन्न व औषध विभाग कर्मचारी संघटना, स्थापत्य अभियांत्रिकी कर्मचारी संघटना, कृषी विभाग कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, नर्सेस फेडरेशन, मेडिकल कॉलेज कर्मचारी संघटना, जिल्हा पशुसंवर्धन कार्यालय कर्मचारी संघटना, जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय कर्मचारी संघटना, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय कर्मचारी संघटना, जिल्हा ग्रंथालय कर्मचारी संघटना, सांख्यिकी कर्मचारी संघटना, जिल्हा वस्त्रोद्योग कर्मचारी संघटना, शिक्षण मंडळ महानगरपालिका सोलापूर आदी संघटनांचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.